नमस्कार, Abhilasha kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण mini choco Lava cake बनवणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला अगोदर साहित्य आपल्याला कसं घ्यायचं आहे, कशा प्रमाणात घ्यायचं आहे, बिना ओव्हनमध्ये आपण आप्पे पात्रामध्ये आपण मिनी लावा केक करत आहोत. त्यासाठी इथे मी या वाटीचा माप घेतला, ही छोटी वाटी आहे माझी, त्याच वाटीच्या मापाने मी एक वाटी दूध घेतलंय, अर्धी वाटी बटर घेतलंय मेल्ट करून, पाव वाटी कोको पावडर घेतली, एक वाटी फुल गच्च मैदा घेतलाय आणि अर्धी वाटी साखर घेतली. आता आपण पहिल्यांदा दूध टाकून घेऊ, त्याच्यानंतर साखर ती चांगली मिक्स करून घेऊ. बघा आता आपली साखर विरघळली. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच व्हिनेगर घेतलाय मी आणि तीन ते चार थेंब व्हॅनिला एसेन्स, ते चांगलं मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोको पावडर, त्याच्यानंतर मैदा, त्याच्यानंतर अर्धा चम्मच बेकिंग पावडर आणि अगदी थोडासा खायचा सोडा टाकून घ्यायचा आपल्याला आणि थोडंसं मीठ. ते आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा आता आपला केकाचं मिश्रण मस्त झालंय. हे बघा असं स्मूथ झाला पाहिजे. आता आपण पुढची तयारी करू. बघा आता आपण आप्पे पात्र घेतल्यात. आता आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे आप्पे पात्राच्या भांड्याला. बघा आता आपण बटर लावून घेतलंय. त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं केकाचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी डेअरी मिल्क घेतले, ते टाकून घेऊ. त्याच्यावरून अगदी थोडंसं बॅटर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. पुन्हा आपण तसंच करून घेऊ.
तर सर्व आपण लावा केक असंच तयार करून घेऊ, त्याच्यानंतर बघू. हे बघा, आता आपण बॅटर सर्व टाकून घेतलं. आता थोडा हलक्या हाताने असं टॅप करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एकदम लो गॅसवर लो गॅसवर दहा मिनटं ठेवायचं आहे, पण अधूनमधून दोन दोन मिनिटांनी तुम्ही चेक करत जा. हे बघा, दहा मिनटं झाले आहेत. चॉको लावा केक तयार आहे. हे बघा, अशा प्रकारे होतं आणि मी तुम्हाला फोडून पण दाखवते. तुम्ही असे असंच तुम्ही दहा मिनिटात मिनी चाको लावा केक तयार करू शकता. मुलांना खूप आवडीने खातील. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.